नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 5/9/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 195 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल 2400 2500 रुपये दिसून आलेले आहेत. क्वचित वक्कल. आज सोलापूरमध्ये 3 रुपयाने कांदा वाढ झालेली दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 436 गाडी, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, लासलगाव कांदा मार्केटमध्येही कांदा भावात 1 ते 1.5 रुपयाने वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.